नमस्कार. आपण उद्या 17/4ला मार्केट कसं असेल ते बघतोय. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता 23,400चा एक सपोर्ट आहे. 23,400चा सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या 23,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 23,400च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. शक्यता आहे मार्केट उद्यासुद्धा थोडंफार अपसाईडच ओपन होऊ शकतं. आणि बँक निफ्टीमध्ये उद्या 17 एप्रिलसाठी लेवल आहे 53,000. हा एक सायकोलॉजिकल अंक आहे आणि 53,000च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 53,000च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. सेन्सेक्समध्ये 76,900चा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 76,900च्या वरती असल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 76,900च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपण जे काही स्टॉप लॉस हा अतिशय महत्त्वाचा समजला जातो शेअर मार्केटमध्ये आणि स्टॉप लॉस जर छोटा असेल आणि रिस्क रिवॉर्ड जर काही चांगला असेल तर अतिशय चांगलं आपल्याला कमवता येतं, प्रॉफिट कमवता येतो चांगला. तर आपण स्टॉक ऑप्शनमध्ये तुम्ही जर बघितला तर खूप मोठी रिस्क घ्यावी लागते, पण आपण एक टेक्निक आपण असं बनवलं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही 500 ते 1000 रुपयाच्या रिस्कवर 30%चं टार्गेट आपण याच्यामध्ये घेऊ शकतो आणि हे सगळं आपण कोर्समध्ये शिकवलं जातं. त्याशिवाय बँक निफ्टीमध्ये जर तुम्हाला ट्रेड घ्यायचा असेल तर अगदी 15 पॉईंटच्या स्टॉप लॉसवर अतिशय चांगलं टार्गेट घेता येऊ शकतं. आज आपण 12 ते 13 पॉईंटच्या रिस्कवर अतिशय चांगले एक 2-3 टार्गेट आपण घेतलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने तुम्हाला इथं काम करता येतं, कमी स्टॉप लॉस आणि रिवॉर्ड अतिशय चांगल्या पद्धतीनं. तर हे शिकायचं असेल तर आपला येणारी बॅच आहे ती लवकरच आहे. जर तुम्ही आपला चॅनल बघत असाल, अभ्यासपूर्ण वाटत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला दररोज व्हिडिओ बनतील त्यावेळेला आपलं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येईल आणि पाहता येईल. थोडंसं एक थोडे दिवस वॉच करा की कशा पद्धतीनं आपण हे सांगितलं जातं की जेणेकरून तुम्हाला ते पाहूनसुद्धा मार्केटची पूर्ण आयडिया येते दिवसभराची. ठीक आहे, तर या पद्धतीनं तुम्ही प्लॅन करू शकता आपला ट्रेडिंगचा. धन्यवाद.